नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार मंच, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जरांगे पाटील यांचं मुंबई ठिकाणी चाललेलं आंदोलन आणि हायकोर्टानं सदरचा आंदोलन हे बेकायदेशीर ठरवल्याने आज दुपारी तीन वाजेपर्यंत दक्षिण मुंबई परिसरामध्ये जे काही आंदोलक आहेत आणि त्या आंदोलनाचा त्रास येथील जनतेला होतो त्यांना हटवण्याचं सरकारला निर्देश दिलेला आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जरांगे पाटील हे गरीब मराठ्यांचे एक नेतृत्व आणि सकल मराठा समाज या सर्व जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना राखीव जागा असाव्या या संदर्भात आंदोलनाला उतरलेला आहे. आणि जरांगे पाटलांची भूमिका आहे की मराठा समाज हा ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यात यावा. अनेक जे मराठा समाजाचे मोर्चे निघाले अशा मोर्चांना कधीच ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश करावा असा मुद्दा आला नव्हता. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांनी एकत्र येऊन ओबीसीला स्वतंत्र आरक्षण असणार आहे. मंडल कमिशनने ओबीसीला सत्तावीस टक्के जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाला समावेश करायचं नाही असं सर्व पक्षांतर ठरल्यानंतर अनेक वर्षानंतर या गोष्टी होत असताना अलीकडे ज्यावेळेला शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमध्ये घालण्याचं काही भूमिका आहे ती पुढे आली आणि त्या दृष्टीनं कुणबी मराठा जे मराठवाड्यामध्ये होते ते बरेच अडुसष्ट हजार लाखाहून अधिक लोक मराठा समाजाचे कुणबीमध्ये टाकून त्यांना ओबीसीचे दाखले दिले आणि तेव्हापासून महाराष्ट्राचं वातावरणामध्ये ढ ढवळाढवळ निर्माण झालेली आहे. आणि ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश करा ही एकमेव मागणी घेऊन जरांगे पाटील हे चार दिवसापासून आझाद मैदानाला उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्राच्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना एक दिवसाचं उपोषण करण्याची संधी दिली होती आणि लोकशाहीचं बूज ठेवून त्यांनी दिलेली संधी आणि त्यानंतर शनिवार आणि रविवार जरांगे पाटील हे बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी उपोषणाला बसले आणि बरेच मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबईमध्ये येऊन त्यांनी सी एस टी शिवा छत्रपती शिव छत्रपती स्टेड रेल्वे स्टेशन या ठिकाणी ठिय्या मांडला, रेल्वेला अडथळा आणला गेला. दक्षिण मुंबईच्या भागाभागामध्ये मराठा समाजाच्या लोकांच्या गाड्या आणि त्या ठिकाणी होणारा रहदारीला त्रास आणि याच्या बातम्या विविध ठिकाणी येऊ लागल्या. कार्यकर्ते कुठे क्रिकेट खेळत होते, कुठे गोंधळ घालत होते आणि त्यामुळं महाराष्ट्राची प्रतिमा, मुंबईची प्रतिमा कुठेतरी मलिन होण्यास सुरुवात झाली होती. आणि त्या दृष्टीनं विविध वृत्तपत्रामध्ये, विविध चॅनलमध्ये त्या बातम्या येऊ लागल्या आणि जरांगेचं आंदोलन हे कुठेतरी भटकत चाललेलं आहे. जरांगे नावाचा माणूस हा मुंबईमध्ये अशांतता निर्माण करू पाहत आहे. ऐन गणेशोत्सवाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आणण्याचं काम जरांगे नावाचा माणूस मराठ्यांच्या कैवारा घेऊन मराठ्यांना ओबीसीमध्ये दाखल करण्याची असंवैधानिक मागणी करून गोंधळ घालतो असं न्यायालयाचा निर्णय झालेला आहे. आणि त्या दृष्टीनं न्यायालयाने सरकारला निर्देश दिलेला आहे आणि आज दुपारी चार वाजेपर्यंत सरकार त्याच्यावर काय भूमिका घेते समजून येणार आहे. परंतु जरांगे पाटलांनी या दृष्टीनं लोकशाहीची बूज राखण्याची असेल तर त्यांनी न्यायालयाचा निर्णय हा कुठेतरी मान्य केला पाहिजे. जरांगे पाटलांना संधी होती की वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभा निवडणूक, विधानसभेच्या निवडणुकीला जरांगे पाटलांना ची भेट घेऊन त्यांनी युती करण्यास सांगितलं होतं आणि तुम्ही गरा गरीब मराठ्यांची बाजू घेऊन लढता आहात आणि जे सरंजामशाही मराठी जे आहे, जे श्रीमंत मराठे आहे, जे अनेक वर्ष राज्य सत्ता त्यांनी उपभोगलेले आहे, ते तुम्हाला न्याय देणार नाही. तुम्ही रयतेचे मराठे आहात, तुम्ही रयतेचा मराठ्यांचा पाठिंबा तुम्हाला आहे, तुम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीशी युती करा आणि वंचित बहुजन आघाडीचे खासदारांना किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदारांना, जेणेकरून एक सकारात्मक तोडगा त्याच्यामध्ये निघू, ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं अशी भूमिका घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू त्यांनी घेतलेली भूमिका त्यावेळेला जरांगे पाटील यांनी त्या भूमिकेला साथ दिली नाही आणि आता जे काही आंदोलन करताय ते चुकीचं आहे असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. आणि ज्यावेळेला जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे मुंबईला उपोषण करण्याची, आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि जरांगे पाटील मुंबईच्या मंत्रालयावर धडकण्याऐवजी पनवेल या ठिकाणी थांबले आणि त्या ठिकाणी शिंदे आणि आणि जरांगेमध्ये काय बोलणी झाली, त्यावेळेला काय ठरलं आणि ते आंदोलन त्या ठिकाणी मागे घेतलं गेलं. आणि त्या संदर्भात राजसाहेब ठाकरे यांनी कुठेतरी सरकारला देखील डिवचलेलं आहे. त्याचं काय झाला प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, त्यामुळं काही संभ्रम निर्माण झालेला आहे. एकंदर पाहता मराठा समाज हा राजकीय, आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या प्रबल आहे.
कारण हे सत्ताधारी जमात आहे. अनेक वर्ष यांच्याकडे सत्ता आहे, अनेक मुख्यमंत्री यांच्याकडे आहेत, महसूल मंत्री, नगरविकास मंत्री, सार्वजनिक बांधकाम खातं, जे जे मेन पोस्ट आहे, जे मलाईदार पोस्ट आहे, या ठिकाणी हेच मंत्री राहिलेले आहेत आणि गब्बर झालेले आहेत आणि पैसे कमवून गब्बर होऊन त्यांनी आता बी जे पीची सत्ता आल्यानंतर बी जे पीमध्ये आलेले आहे. असं असताना जरांगे पाटील हे आंदोलन का करतात हा लोकांना प्रश्न निर्माण झालेला आहे. न्यायालयाने मराठा समाजा सामाजिकदृष्ट्या प्रगत आहे, त्यांना छुआछूत म्हणजे कुठेतरी कोणी अमुक या मराठा समाजाचा आहे म्हणून त्याला बहिष्कृत केलाय असं कुठे झालेलं नाही. असं असताना हा समाज ओबीसीमध्ये काय येऊ पाहत आहे हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. ओबीसीची सत्तावीस टक्के आरक्षण व्ही पी गव्हर्नमेंट एकोणीसशे एकोणनव्वद साली लागू झालं, केंद्र सरकारने लागू केलं आणि त्यावेळेला ओबीसी मंडल कमिशनच्या माध्यमातून ही ओबीसीना सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्या पद्धतीनं त्यांना सवलती द्याव्या असा व्ही पी सिंग सरकारनं निर्णय घेतला आणि त्या व्ही पी सिंग सरकारला त्यावेळची बी जे पी असलेला पाठिंबा काढून घेतला आणि त्यावेळेला व्ही पी सिंग यांचं सरकार गडगडलं. आणि असं असताना कायदेशीर बाबी काही ठिकाणी ओबीसी मंडल कमिशन लागू झाला आणि तसाच निर्णय हा महाराष्ट्र सरकारला देखील घ्यावा लागला आणि चौऱ्याण्णवला मंडल कमिशन महाराष्ट्रामध्ये लागू झालं. असं असताना फक्त एकोणीस टक्केच राखीव जागा त्या ओबीसीना ठेवण्यात आलेल्या आहेत. भटके विमुक्त इतर काही जे आहेत वेगवेगळ्या एन टी ड असे वेगवेगळे विभाजन करून इतर तो आरक्षण जवळजवळ सात टक्के वाटण्यात आला आणि मंडल कमिशन संपूर्ण लागू करण्यात आला नाही. असं असताना थोडे बहुत मंगळ मंडल कमिशनचा लाभ येथील आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाज, बारा अलुतेदार, बारा बलुतेदार यांना झाला आणि ते कुठेतरी मेन प्रवाहामध्ये येण्याचा प्रयत्न करत असताना आणि कुठेतरी निवडणूक लागली, पण निवडणुकीच्या दृष्टीनं न्यायालयात प्रकरण गेलं आणि ओबीसीचा डाटा उपलब्ध नसल्यामुळं चार ते पाच वर्ष या निवडणुका लांबल्या आणि त्यामुळं सत्ताधारी पार्टी जे मंत्रालयामध्ये बसून अधिकाऱ्यांना जाऊन करोडो रुपयाचा मलिंदा येथील नगर येथील जे काही महापालिका आहे या महापालिकांच्या विकास निधी हा परस्पर लाटला गेला, त्यामुळं श शहर बकाल राहिली आणि जनतेचा रेटा आल्यानंतर कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या आणि निवडणुकीचा रेटा सर्व पक्षांच्या नेत्यांना बसल्यामुळं सत्ताधारी पक्षांनी हा निर्णय घेतला आणि न्यायालयाने आता निर्णय दिला की ओबीसी हा सत्तावीस टक्के राखीव जागा आहे.
म्हणजे सत्तावीस टक्के राखीव जागा निर्णय झाल्यानंतर तीन ते चार महिन्यानंतर आगामी निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आता लोक सहभाग घेतील आणि आपण त्या पद्धतीनं सर्व निवडून येण्याचे आशा निर्माण असताना, वातावरण शांत होत असताना मराठा नेते जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये ठाण मांडून जो काही आंदोलन चालू केलेलं आहे आणि न्यायालयाच्या संदर्भामध्ये ते मानत नाही, हे चुकीचं आहे. जरांगे पाटलांनी या गोष्टीचा विचार करावा. गरीब मराठ्यांना पोलिसांच्या लाठींचा प्रसाद देऊ नये, त्यांना कायदेशीर कचाट्यात अडकू नये, कारण कायदेशीर कचाट्यामध्ये अडकल्यानंतर गरिबांचंच नुकसान होतं, पैसेवाल्यांचं होत नाही. नेते बलाढ्य होतात आणि कार्यकर्ते जेलात जातात. असं होऊ नये म्हणून मराठा समाजाच्या जरांगे पाटलांनी थोडा उपयोग करून घ्यावा आणि तरुणांची माती भडकू नये. जी सेवा तुमची मागणी आहे ते न्यायालयाने मंजूर करण्याच्या दृष्टीनं जे काही घटनात्मक गोष्टी करायला पाहिजे, तुमचे खासदार असतील ते खासदारांना दिल्लीमध्ये बसून, संसदेमध्ये बसून या काही गोष्टी निर्णय घेण्यास भाग पाडावं, जेणेकरून सकारात्मक तोडगा निघून तुम्हाला त्या सवलती मिळतात. परंतु सुप्रीम कोर्टानं मराठी समाज हा सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या अप्र प्रगत असून तो ओबीसीमध्ये समाविष्ट होण्याचा स्पष्ट निर्देश दिले असताना या आंदोलन का हा प्रश्न आता सर्वसामान्य जनता निर्माण करते आहे, सर्व जनता लोकांना विचारत आहे. त्यामुळे मुंबईमध्ये वातावरण हा कलुषित झालेला आहे, तिथली सार्वजनिक शांतता शांतता धोक्यात आलेली आहे.